मित्रांनो, खरोखर आज बैलगाडी क्षेत्राला एक काळा दिवस आज झालेला आहे. तुम्हाला समजलेच असेल की ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला, बिनजोड क्षेत्र गाजवलं, तीन फेऱ्याचं मैदान गाजवलं, असा सगळ्यांचा आवडता लाडका मोठा लक्षा याचा आज दुःखद निधन झालेलं आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून मृत्यूला झुंज देत होता, जगण्याची धडपड करत होता, पण अखेर ज्योत मावळली मित्रांनो आणि मोठा लक्षा आपल्या बैलगाडी क्षेत्रातून निघून गेला. मित्रांनो, या मोठ्या लक्षाचं बैलगाडी क्षेत्राला योगदान खूप मोठं आहे. या मोठ्या लक्षामुळं अनेक नवीन बैलगाडी मालक चालक या क्षेत्रात उतरले आणि मोठ्या लक्षाच्या आदर्श घेऊन हे बैलगाडी क्षेत्र चालवायला लागले. तुम्हाला माहीतच असेल, जीवनगौरव पुरस्कार देखील मोठ्या लक्षाला दिला बैलगाडी संघटनेने, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने, आणि एक बैलगाडी क्षेत्राला वेगळं वळण दिलं. तर मित्रांनो, याच मोठ्या लक्षाचं रात्री निधन झालेलं आहे आणि मोठा लक्ष आपल्यातून निघून गेलेला आहे. तरी या मोठ्या लक्षाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्याचबरोबर आपल्या चॅनलकडून मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. नक्कीच याच दावणीला पुन्हा एकदा एक मोठा लक्षा जन्माला यावा अशी आपण सेवागिरी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, या मोठ्या लक्षाचे अंत्यविधी आज ठीक 7:30 वाजता संपन्न होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातून खूप लक्षाचे फॅन असतील ते उपस्थित राहणार आहेत या अंत्यविधीला. तर पुन्हा एकदा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. धन्यवाद.